आपल्या सगळ्यांनाच दहावीत उत्तम मार्क मिळाले, पण आता पुढे काय करायचं?
माझं ठरलंय, मला महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचा डिप्लोमा करायचा आहे आणि मला तीन वर्षात रोजगारक्षम होऊन एका चांगल्या नोकरीला लागायचं आहे.
ए, पण या अभ्यासक्रमाची फीस खूप असेल ना?
मी ऐकलंय की पदविका अभ्यासक्रमाची फी कमी असते आणि त्याचसोबत गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना शुल्क माफी तसेच विविध शिष्यवृत्ती योजना उपलब्ध आहेत.
हो अगं, आणि पहिल्या वर्षात मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये शिकण्याचाही पर्याय उपलब्ध आहे.
डिप्लोमा पूर्ण करून अभियंता झाल्यावर सरकारी किंवा खाजगी कंपनीमध्ये सुद्धा अभियंता म्हणून चांगली नोकरी लागू शकते.
पण जर मला उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर?
तर कुठलीही सी ई टी न देता डिग्रीच्या दुसऱ्या वर्षातच प्रवेश मिळू शकतो. चला तर मग सगळ्यांनीच पॉलिटेक्निकला प्रवेश घेऊया.
सगळ्यांनीच पॉलिटेक्निकला प्रवेश घेऊया.
उज्ज्वल भविष्यासाठी पॉलिटेक्निकला प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी या संकेतस्थळांना भेट द्या.